विठ्ठला समाजातील प्रत्येक घटकाला सुखी समाधानी ठेव बळीराजा कष्टकराला चांगले दिवस येऊ दे भरपूर पाऊस पडू दे हे साकडं खासदार प्रणिती शिंदे यांनी विठुरायाच्या चरणी घातलं तुझ्या सावलीत सुख सारे जगाचे तुझ्या दर्शनाने दर्शन सारे तीर्थाचे संत श्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले असून आज रोजी खासदार प्रणितीताई शिंदे रूपाभवानी मंदिर चौकात श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले ह्या वेळेस खासदार म्हणून हा मान मिळतोय गजानन महाराजांची पालखीच आगमन सोलापूर शहरात झालं आणि काही दिवसात दोन्ही पालख्या तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पण आपल्या पंढरपूर वाखरीमध्ये येणार आहे पहिलं रिंगण सोलापूर लोकसभेत असणार आहे तर त्याच्या पण स्वागताची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय ह्यावेळेस पाऊस चांगल्यापैकी झाला असल्या कारण वारीत मोठ्या संख्येत लोक अपेक्षित आहेत प्रशासन सज्ज आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा हा अभिमान आहे ही वारी आ, गोर गरीब श्रीमंत शेतकरी सगळे ह्यात सहभागी होतात सगळं विसरून देवात एक होण्याची ही वारी आहे गाण्याच्या माध्यमातून सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून देवाकडे पोचण्यासाठी देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाहीत मनाने जो काही प्रार्थना करतो किंवा मनाने जे करतो तोच माणूस देवापर्यंत पोचतो पण ते मनाने आणि हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो हीच खरी पांडुरंगाची मला असं वाटतं हीच खरी परंपरा आहे वारीची पण ही परंपरा आहे सगळेजण एकत्रित येतात एक, ये एक मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालत येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी आ, स्वागत करण्याचा पालख्यांचा स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो आणि त्या पंढरीच्या चरणी हीच प्रार्थना करते की पाऊस पडू देत शेतकऱ्यांच्या मनातले शेवटी तो शेतकऱ्यांचा देव आहे मुख्यमंत्र्यांसोबत दाम्पत्य हे शेतकरी असतात त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रात ती खूप मोठी गोष्ट असते मी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते मिटाव सगळ्यांना सुखाचे आणि समृद्धीचे दिवस पुन्हा येऊ देत आणि आम्ही तुझ्या सेवेसाठी शेवट पर्यंत आम्ही आहोत देवा तू आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल अतिशय कृतज्ञतेच्या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत आताच गजानन महाराजांची पालखीच शहरामध्ये आगमन राहुल गांधीजी यावे अजून काही कन्फर्मेशन नाही आहे